आपल्या घरी आज हे असे हिरवे साप निघले होते, तर कृपया करून कोणी असे हिरवे साप मारू नका. हे हिरवे साप यांच्या जहरीले नसतात. तर हे शेतकऱ्यांचे मित्र म्हणून हा हिरवा साप ओळखला जातो. तर तुम्ही पाहू शकता, हा एक आणि हा ही मादी आहे आणि हे तिचं पिल्लू आहे. तर असं आम्ही दोघांना पण घरून चांगल्या प्रकारे सेफली पकडून बरणीमध्ये टाकून इथे जंगलामध्ये सोडायला, जंगल दाखवते, जंगलामध्ये सोडायला आणलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे साप एकदम शेतकऱ्यांचे मित्र म्हणून या सापाला जास्त संबोधले जाते. आणि हा जहरीला साप नसतो, पण काही लोक नाग वगैरे समजून याला मारण्याचा प्रयत्न करतात. तर कृपया करून कोणी त्यांना मारू नका किंवा त्यांना काही हानी होईना असं काही वागू नका. तर आपण आता पहिला साप रिलीज करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, पहिला साप आपण रिलीज करणार आहे. आता आम्हाला काही साप पकडायचं एवढं नॉलेज नाही, पण हिरवा साप होता म्हणून आम्ही त्याला रिलीज केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपण हिरव्या सापाला रिलीज केलेलं आहे. आता आपण त्याच्या पिल्लाला सुद्धा रिलीज करणार आहोत. तो गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. सापाला मारू नका मित्रांनो.
तिथंच करा.
हा हिरवा साप हा शेतकऱ्यांचा मोठा मित्र असतो. आता हा दुसरा, हे पिल्लू साप आहे. ते पिल्लू सापाला पण आपण सोडित आहोत. तुम्ही पाहू शकता, हा साप बिना विषारी साप आहे. त्या सापाला कृपया करून कोणी मारू नका. आता त्याची आई तिकडे गेलेली आहे, तो पण आई मागे चाललेला आहे.